S R P एफचं मैदानी चालू लवकरच होणार आहे आणि त्यासाठी ग्राउंडवर चेसिस नंबर कंप्लीट झालेला आहे. चेसिस नंबरचं काम पूर्ण झालेलं आहे, असा हा फोटो व्हायरल होत आहे मित्रांनो. मित्रांनो, हा फोटो तुम्ही जर बरोबर पाहिला तर तुम्हाला इंस्टाग्रामवरती मागच्या वर्षी पण मिळेल मित्रांनो. एवढं तुम्ही लक्षात ठेवा, इंस्टाग्रामवरती तुम्हाला हा फोटो भेटून जाणार. हा फोटो मागच्या वर्षीचा आहे आणि तुम्हाला सांगतो मी, कोर्टामध्ये वयवाढीचा मुद्दा चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही योग्य स्वतः निर्णय घ्या, कारण कोर्टाच्या पुढं जे गृह डिपार्टमेंट आहे ते जाऊ शकते का, तुम्ही फक्त एवढा विचार करा. हे एखाद्या मॅट बुद्धीवाल्यानं जुना फोटो टाकून व्हायरल केला आहे मित्रांनो, तुम्ही एवढं लक्षात ठेवा. सोलापूरचं चेस्ट नंबरचं नियोजन पूर्ण म्हणते, पहिले काय म्हणे आता काय म्हणे मित्रांनो. निळे साले हे यायले काही कामधंदे नाही, दिवसभर मूर्खासारखे इकडले तिकडले फोटो व्हायरल करतात, मुलांना मानसिक त्रास देणं मित्रांनो, असा यांचा उद्देश असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा आणि यूट्यूब बंदच बंद करा.